पवार बाई, कुरड्या करायच्या तर सूर्य दे.
अहो आगलावे बाई, महाग नेल त्या तर दांडा मोडून आणले आणि डबल मागायला आले काय?
इसका गेम बजाना पडेगा. हा. आहे हे काय भीतीचे सगळे फापुडे निघाले तर हे काय लावले अशा चिमण्या आणि कशाचे डाग लागले ते साजाले का ना असं बरं वाटते काय माय?
अहो तेलाचे डाग पडले तर किती दिवस झालं म्हणाल्या कलर लावा, मध्ये लावूनच होईना चले हो.
मया बी भीतीला आहे की नाही नुसत्या रेगा बिगा झाल्या होत्या, नुसतं गदळ झालं होतं. तर मया घरी आहे की नाही वॉलपेपर आणून बसशिलो.
वॉलपेपर म्हणजे ते रोज वाचायचे पेपर काय आपली?
म्हणलो की तुम्हाला अक्कल नाही म्हणून. अहो नागपूरच्या चापरूनगर स्क्वेअर येथे जय एजन्सी आहे. इथे आहे ना तुम्हाला एवढे भारी भारी डिझाईनचे वॉलपेपर भेटतील की नाही.
खरं की अहो महाग असतील माय, जाऊ दे.
अहो नाही हो, फक्त चार रुपये स्क्वेअर फूट पासून इथं सुरू आहे. अहो इथं एवढ्या व्हरायटी आहेत की तुम्ही घेतल्याशिवाय राहीनाच बघा. मी तर किचन, बेडरूम, हॉल या जागी वेगवेगळे लावलो बाई. अहो तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या मनानुसार कस्टमाइज वॉलपेपर सुद्धा बनवू शकता तुम्ही. अहो इथं व्हरायटी तर हाताच, क्वालिटी पण एक नंबर आहे बघा, ते पण कमी किमतीत बरं. हो तिथं एक नाही एक लाखापेक्षा जास्त व्हरायटी हातात.
कुठं म्हणले अहो पत्ता?
Jai agencies wallpaper, Chaprunagar square, Nagpur.
हो बाई, मला नंबर द्या बरं आणि तुम्ही चला पुढे, मी सोऱ्या घेऊन येतो.
माईनं जर आली तर हिला पोहे चहा करावं लागतात, त्याचे भांडे घासावं लागतात टोपलं भर. हिचा सोऱ्या बी नको आणि हिने बी नको बाई. नाही हो, मी कुरड्याच करणार नाही.
अहो काय झालं, राग आला काय? अहो थांबा की.
नाही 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 हो, कुरड्याच करणार नाही मी, नंतर कवा येतो. हा?